गावाकडच्या चुलीवरती शिजणारं ते थालीपीठ, घरभर पसरलेला त्याचा सुवास आणि त्याच्यावरती वितळलेलं ते लोणी, खरंच ही एक फक्त डिश नसून तर ती आपली संस्कृतीची चवदार ओळख आहे. चला तर मग ही पौष्टिक आणि पारंपरिक थालीपीठाची रेसिपी आपल्या स्वयंपाकघरात पुन्हा एकदा बनवून आपण तीच चव जागवूया. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 7 ते 8 मिरच्या, 1 मोठा चम्मच जिरे आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेऊन आपण ह्याच्यामध्ये जाडसर वाटण करणार आहोत. आता एका ताटामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि त्याला अर्धी वाटी बेसनाचं पीठ आपण असं घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये चिमूटभर ओवा, लसूण मिरचीचं जे वाटण केलं होतं ते वाटण, चवीनुसार मीठ, 1 चमचा हळद, मीडियम साईजचा कट केलेला 1 वाटी कांदा आणि बारीक चिरलेली 1 वाटी कोथिंबीर आणि ह्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून हे सगळं एकत्र करून घेऊया. हे सगळं एकत्र करून झाल्यानंतर आपण आता थालीपीठाचं पीठ हे मळून घेणार आहोत. छान असं पाण्याचा अंदाज घेत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टसुद्धा नाही मळायचं आणि सैलसरसुद्धा नाही ठेवायचं. थालीपीठ आपल्याला हाताने थापता येईल असं हे पीठ पातळ ठेवायचं आहे. आता एक सुती कपडा ओला करून पोळपाटावरती पसरवून पिठाचा गोळा आपण थापून घेणार आहोत. हा थालीपीठाचा गोळा छान असा आपण पातळ आणि गोल थापून घेणार आहोत. आता थालीपीठ थापून झालं की त्याला 3 ते 4 आपण मध्ये बोटाने होल करणार आहोत आणि वरून पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे असतील तर घाला, नाहीतर नाही घातले तरी चालतील. आता एका गरम तव्यावरती कपड्यासोबतच हे थालीपीठ आपण ह्या तव्यावरती घालून घेणार आहोत. हा कपडा जर थालीपीठाला चिकटत असेल तर तुम्ही पाणी लावून सुद्धा हा कपडा काढू शकता. छान असं तेल घालून थालीपीठ आपण दोन्ही बाजूनी अलटीपलटी करून मस्त असं खमंग भाजून घेणार आहोत. छान असं खरपूस भाजून झालं की तयार आहे आपलं पारंपरिक आणि पौष्टिक पद्धतीचं थालीपीठ. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.